नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता मुकादमांच्या घरात सगळ्यांना फेटे बांधल्यानंतर सगळेजण खूप खुश झालेले असतात. पण त्याच वेळेस आता सीमा समोर ही नैनाला बघते आणि म्हणते की अगं नैना राहिली ना फेटा बांधायची, आणि नैना ये तू इकडे, असे म्हणत आता सीमाने नैनाला सुद्धा मान देऊन फेटा बांधलेले असते आणि नैनाला सुद्धा मुकादमाच्या घरातील एक सदस्य बनवलेले असते आणि त्यामुळे नैना खूप खुश झालेली असते. आणि त्यानंतर आता सीमा ही रामाकडे बघते आणि म्हणते की रामा अगं तू सुद्धा फेटा बांधायची राहिलीस ना, आणि अक्षय कुठे, असे म्हणत आता सीमा अक्षयला हाक मारते. आणि तेवढ्यात आता सीमा अक्षयला म्हणते की ते बघ रमाला अजूनसुद्धा फेटा नाही बांधला. तर आता हसतच अक्षय म्हणतो की रमा अगं ये. आणि आता रमा ही अक्षयकडे बघू लागते. आता रमाकडे बघत अक्षय म्हणतो की रमा, माझ्या अर्थाने तू या घरातील सगळ्यात शूर मुलगी आहे, कारण तू संकटातून मात केलीस आणि संकटातून मात करीत करीत तू आपल्या या घराला घट्ट बांधून ठेवलं, तेही एकमेकांसोबत. आणि त्यानंतर आता अक्षय हा प्रेमाने रमाला तो फेटा बांधतो आणि आता तो फेटा बांधता क्षणी आता रमाला सुद्धा खूप अभिमान वाटलेला असतो. आणि तो फेटा बांधून आता अक्षय म्हणतो की रमा तुला या घरातील मुकादमाच्या घरातील हा फेटा बांधून मानाचं प्रतीक. आणि ते ऐकताच आता सगळेजण टाळ्या वाजवतात. आणि त्यानंतर आता रमा म्हणते की प्रत्येक स्त्रीचं मंगळसूत्र हे तिच्या स्वाभिमानाचं प्रतीक असतं आणि मला ते गिफ्ट म्हणून आता ते सुद्धा हवं आहे. आणि ते ऐकताच आता सीमा अभ्या सगळ्यांना मोठा धक्का बसतो आणि माहीने आता अक्षयकडे मंगळसूत्र मागितलेलं असतं आणि स्पेशल गिफ्ट म्हणून मला ते मंगळसूत्र हवं असल्याचे आता माहीने अक्षयला सांगताच आता अक्षय हा मान हलवतो. पण सीमा नैना तिकडे आता मोठा धक्का बसून आता रमाकडे म्हणजे माहीकडे बघू लागतात. इकडे आता खरी रमा त्या आडगळीच्या खोलीतून नीलने बांधून ठेवले असल्यामुळे सुटण्याचा प्रयत्न करत असते. आणि तेवढ्यात आता रमा तिच्या खुर्चीच्या असलेल्या हाताचे दावे सोडून आता पटकन दरवाजा उघडू लागते. आणि त्यानंतर अखेर रमा आता त्या खोलीमध्ये इकडे तिकडे बघू लागते आणि त्यानंतर आता रमा ही दरवाजापाशी येते. पण आता दरवाजा हा लॉक असल्यामुळे रमाला बाहेर जाण्याचा मार्ग बंद झालेला असतो. आणि त्यानंतर त्या खोलीमधील सगळ्या वस्तू आणि ते बॉक्स बाजूला करत रमा एका खिडकीपाशी येते आणि अखेर त्या खिडकीतील बॉक्सला बाजूला करून सगळ्या वस्तू बाजूला करून अखेर रमा ती खिडकी उघडते. रमाने आता ती खिडकी उघडता क्षणीच रमाला खूप आनंद झालेला असतो आणि रमाला बाहेर जाण्याचा रस्ता सापडलेला असतो. आणि त्याच वेळेस आता इकडे अक्षयने रमा अक्षय नावाचं ते मंगळसूत्र त्या बॉक्समधून आता माहीसमोर आणलेलं असतं. ते मंगळसूत्र आता त्याचा बॉक्स उघडताच सीमा, आभ्या, शशिकांत सगळेजण आता अक्षयकडे बघू लागतात. आणि त्यानंतर ते अक्षय मंगळसूत्र हा माहीसमोर धरतो आणि म्हणतो की हे तुझं मंगळसूत्र, मंगळसूत्र हे बायकांना बांधून ठेवतं आणि ते नवऱ्याच्या लग्नाच्या प्रेमाचं प्रतीक असतं आणि ते बायकोला शिक्कामोर्तब करतं. माही ते सगळं ऐकत असते. आणि आता अक्षय म्हणतो की रमा, हे मंगळसूत्र तुझ्या मानाचं प्रतीक आहे हे आणि तुझं एकटीचंच नाही तर आपल्या एकमेकांच्या प्रेमाचं प्रतीक आहे. माही आता ते सगळं अक्षयचे बोलणे ऐकत असते. आणि त्यानंतर आता अक्षय म्हणतो की मला जर कोणी म्हटलं ना तुझं नाव गळ्यात घालून मिरव, तर मी तुझ्या नावाचं लॉकेट घालून गावभर मिरवेन, असे आता हसतच अक्षय हा माहीला सांगतो. आणि त्यानंतर असे म्हणत आता प्रेमाने अक्षय ते मंगळसूत्र आता माहीसमोर धरतो, तर माहीला खूप आनंद झालेला असतो. पण मात्र इकडे आभ्या आणि सीमाला धक्का बसत असतो. आणि त्याच वेळेस आता इकडे खरी रमा ही ती खिडकी उघडताच खऱ्या रमाला आता बाहेर अक्षयकडे जाण्याचा मार्ग सापडलेला असतो. आणि लगेच आता रमा ही त्या खिडकीकडे बाहेर बघते आणि म्हणते की रमा अक्षयला कोणीच वेगळं करू शकत नाही, जिथे रमा असेन तिथेच अक्षय असेन आणि रमा अक्षय हे एकमेकांपासून कधीच वेगळे होऊ शकत नाही असा विचार आता समोर बघून रमाने केलेला असतो. आणि आता रमा खूप खुश झालेली असते. आणि अक्षय हा माझा हक्क आहे आणि माझा हक्क मी कुणालाही असा सहजपणे देऊ शकत नाही आणि मी येते अक्षय, असे म्हणत आता रमा ही खिडकीतून बाहेर आता उडी मारून जाऊ लागते. आणि इकडे आता ते मंगळसूत्र माहीला अक्षय त्याची गळ्यातून आता फेट्याच्या वरून घालत असतो. आणि त्याच वेळेस आता सगळ्यांना मोठा धक्का बसत असतो, पण कुणाला मात्र काहीच बोलता येत नसतं. सगळेजण आता अवाक होत असतात. त्याच वेळेस आता अक्षय माहीच्या डोक्याच्या फेट्याच्या वरून ते मंगळसूत्र घालत असताना अर्धवट गेलेले ते मंगळसूत्र आता त्या फेट्याच्या अडचणीने अखेर तुटलेले असते. आणि तेव्हा ते मंगळसूत्र आता कमी होतात, सगळेजण सुटकेचा श्वास सोडतात. पण आता माही म्हणते की कसं झालं हे, तर अक्षय म्हणतो मला माहिती नाही हे कसं झालं, पण ज्यावेळेस मी तुला घालत होतो त्यावेळेस असं ते तुटलं. आणि त्यानंतर आता अक्षय म्हणतो की काही हरकत नाही, आपण नवीन करून घेऊ. आणि रमा अक्षय नावाचं हे मंगळसूत्र काही जरी झालं तरी आपल्याकडेच राहणार आहे आणि रमा तुझ्याच गळ्यात राहणार आहे, तू काही काळजीच करू नकोस, आपण वाटलंच तर नवीन करून घेऊ. आता रमाला मनातून म्हणजे माहीला मनातून वाईट वाटत असतं, पण अक्षय आता माहीकडे बघत हसू लागतो. तर माहीसुद्धा अक्षयला आता खुश दाखवण्यासाठी हसू लागते. इकडे आता देविकानी घोटाळेंना त्या घरातील माहीचे सगळे फोटो आता काढून एका बॉक्समध्ये ठेवायला सांगितलेले असते आणि ते सगळे ठेवताच आता घोटाळे तो बॉक्स आता देविकासमोर आणतो. तर देविका म्हणते की अहो घोटाळे, तुम्ही देव देव जेव्हा अक्कल वाटत होता तेव्हा तुम्ही काय दुसरीकडे होतात का? मी तुम्हाला सगळे फोटो बॉक्समध्ये ठेवून तो बॉक्स एका अडगळीच्या खोलीत ठेवायला सांगितलं आहे, कारण ती मुलगी या घरात राहते हे त्या नवीन मुलीला म्हणजे इथे आलेल्या मुलीला अजिबात कळता कामा नये असं मी तुम्हाला सांगते. घोटाळ्या म्हणतो की हो मॅडम, मी सगळं काही व्यवस्थित करतो.
आणि तेवढ्यात आता नील तिथे येतो. नील आता तिथे येऊन देविकाकडे बघतो आणि म्हणतो की तुला सांगितलं होतं देविका मॅडम, सगळं काही व्यवस्थित करून घ्या आणि मी आता खऱ्या रमाला म्हणजे आपल्या माहीला इथे आणू शकतो का? तर आता देविका म्हणते की त्या मुलीला ना आता काही शंका येणार नाही. हे बघ नील, तू त्या मुलीला आता इथे आणू शकतोस आणि तिच्यासारखी दिसणारी दुसरी कोणी मुलगी इथे राहत होती ना, याची शंका देखील तिला येणार नाही. नील, तू आता काही काळजीच करू नको बरं, तू अगोदर त्या मुलीला आपल्या घरी घेऊन ये. तेवढ्यात आता नीलचे लक्ष समोरच असलेल्या दोन फोटोकडे जाते. ते आता माहीचे लहानपणीचे फोटो असतात. तेव्हा नील म्हणतो की हे फोटो, तेव्हा आता यावरती देविका म्हणते की अरे हे तर त्या मुलीचे लहानपणीचे फोटो आहेत आणि लहानपणीचे फोटो कोण ओळखणार आहे. तेवढ्यात आता नील म्हणतो की म्हणजे लहानपणी दोघीसुद्धा हिने सुद्धा जर खऱ्या रामाने तिचा लहानपणीचा फोटो बघितला आणि तो जर असा असेल तर या दोघीही जुळ्या बहिणी असू शकतात असे सुद्धा तिला वाटू शकते, म्हणून हा फोटो देखील इथे ठेवणे धोक्याचे असल्याचे नील आता देविकाला बोलतो. आणि त्यानंतर आता घोटाळे तिथून जाताच नील आता देविकासमोर बसतो आणि नील म्हणतो की हे बघ, त्या मुलीला मी तिथे बांधून ठेवलंय म्हणजे ती पळून जाऊ नये म्हणून, आणि मी आता तिला इथे घेऊन आलो ना तर एक गोष्ट लक्षात ठेवायचं, तू गुड मॉम आणि मी बॅड मॉम. तर लगेचच आता देविका म्हणते की मला काय एवढं कळत नाही का, पण मला बॅड मॉम व्हायला आवडलं असतं. आणि त्यानंतर देविका म्हणते की बरं ठीक आहे, तू बॅड कॉम आणि मी गुड कॉम. आणि त्यानंतर आता हसतच देविका म्हणते की आता तू बघच त्या मुलीला ना मी कसा लाळा लावते ते. आणि लगेच आता नील हा खुश होऊन म्हणतो की मला तुझ्याकडून हेच हवं होतं. आणि त्याच वेळेस आता नील हा रमाला आणायला आता निघालेला असतो. तर आता इकडे खरी रमा खिडकीतून निघून अखेर मार्केटमध्ये फिरत असते आणि त्याच वेळेस आता सायदा हा रमाला शोधत शोधत तिथे आलेला असतो. पण त्याच वेळेस आता सायदाचे लक्ष हे खऱ्या रमाकडे जाते आणि खरी रमा आता इकडे तिकडे रस्त्याने जात असते आणि सायदा आता खऱ्या रमाला बघताच आता सायदाला वाटतं की ती श्रद्धाच आहे आणि सायदा आता श्रद्धा असे म्हणत तिच्याकडे जाऊ लागतो. आणि तिच्याकडे जात असतानाच पळत जात असताना सायदाचा आता एका मॅडमला धक्का लागतो, पण सायदा पटकन तिची पर्स खाली पडताच ती पर्स उचलून त्या मॅडमची माफी मागते. पण तोपर्यंत समोर एक काळी अलिशान गाडी आलेली असते आणि ती गाडी रमासमोर येऊन थांबते आणि अचानक लगेचच तेथून निघून जाते. तर आता ती गाडी जाता क्षणीच पलीकडे मात्र रमा नसते आणि त्या गाडीतून पुन्हा नीलने आता रमाला किडनॅप करून नील घेऊन गेलेला असतो. आणि त्यानंतर आता रमा ही गाडीतून जात असताना रमा मोठ्याने ओरडते आणि म्हणते की मला गाडी थांबवा नाही तर मी गाडीतून उडी टाकेन. तर लगेच ओके असे म्हणत आता नील त्याची गाडी थांबवतो.
त्यानंतर आता नील हा रमाकडे बघतो आणि म्हणतो की जा ना, तुला अक्षयकडे जायचं ना जा, पण मी तुला सांगतो रमा, मी वाईट माणूस नाही. अगं मी तुला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला का? मी तुझ्यावरती रागवलं का? मी तुला टॉर्चर केले का? सांग ना मला, मी वाईट नाही आहे, तू मला समजून घे, असे आता नील हा रमाला सांगतो. नील म्हणतो की अगं मी तुला फक्त बांधून ठेवलं ते पण का, जर मी तुला बांधून ठेवलं नसतं ना तर तू पळून गेली असतीस, म्हणून मला तुला बांधून ठेवावं लागलं. आणि आता मी तुझा माझ्यावरती कशावरून विश्वास बसेल ते मी करू, असे आता नील हा रमाला बोलतो. त्यानंतर आता नील म्हणतो की मी तुला बांधून ठेवलं होतं ना, तुला खूप लागलंय तेव्हा आपण डॉक्टरांकडे जाऊ, आणि तसंही तू खूप दिवसापासून अजून काही खाल्लेलंच नाही आहे, तेव्हा आता चल. तर लगेचच आता हात जोडत रमा म्हणते की मला कुठेच जायचं नाही आहे, मला फक्त माझ्या अक्षयकडे जायचं, मला माझ्या अक्षयकडे जाऊ दे. आणि रमा आता नीलला हात जोडते. पुन्हा आता नील हा रमाला समजावू लागतो आणि म्हणतो की अगं रमा, तुला कळत नाही का, सगळे मुकादम आणि अक्षय त्याच्या आयुष्यात आता खुश आहेत, तू त्या दिवशी ऐकलं नाही का? आणि आता अक्षयचं लग्न झालं आहे आणि सगळेजण खुश आहेत. नील म्हणतो की रमा तू माझं ऐक, अगं अक्षयचं ना माझ्या गर्लफ्रेंडसोबत लग्न झालंय आणि मला माझी गर्लफ्रेंड पाहिजे ना, तसेच तुला तुझा अक्षय पाहिजे, म्हणून आपण काहीतरी प्लान करू ना रमा, तू ये आपण काहीतरी प्लान करू, माझं ऐक, जसं तुला तुझा अक्षय पाहिजे ना तसं मला देखील माझी गर्लफ्रेंड पाहिजे ग. तर आता रमा ही पुन्हा नीलकडे बघते आणि आता नील म्हणतो की तुला काय करू मी म्हणजे विश्वास वाटेल रमा. आणि लगेच आता गाडीचा लॉक उघडत नील आता म्हणतो की जा, तुला जायचंय ना. तर आता रमा खुश होऊन दरवाजा उघडते आणि जाऊ लागते, पण त्याच वेळेस आता रमाच्या डोक्यात विचार येतो आणि आता रमाच्या डोक्यात असा विचार येतो की जर आपण पळत पळतच मुकादमाच्या घराच्या दरवाजातून आतमध्ये गेलो तर आई आजी आणि सीमा समोर गप्पा मारत असतात आणि समोर आपण भिंतीवर बघतो ती की काय, तर आपल्या फोटोला आता हार घातलेला असतो हे आता रमाला आठवतं. आणि त्यानंतर आता रमा ही मुकादमाच्या घरासमोर येताच आता म्हणजे घरामध्ये येताच आता आई आजी आणि सीमा दोघीही आता रमाला बघतात आणि दोघीला मोठा धक्का बसलेला असतो. आई आजी उठून उभा राहत म्हणते की रमा आणि तू जिवंत आणि तू इथे. तर आता लगेचच सीमा म्हणते की रमा म्हणजे आम्हाला वाटलं की तू. लगेच आता सीमा ही रमाकडे बघते तर रमाला मोठा धक्का बसलेला असतो. आणि तेवढ्यात आता फोनवर बोलत बोलत अक्षय आता बाहेर हॉलमध्ये येतो आणि जेव्हा आता अक्षय आता रमाला बघतो त्या क्षणी आता अक्षयला मोठा धक्का बसलेला असतो आणि लगेच अक्षय म्हणतो की रमा तू इथे. आणि आता पटकन रमा ही अक्षयची कॉलर पकडते आणि रडतच म्हणते की मी इथे नसताना देखील तुम्ही कसं आयुष्य चांगल्यासारखं जगू शकता. तेव्हा आता अक्षयला देखील मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता रमाच्या डोळ्यात अश्रू येतात. रमा आता रडतच म्हणते की म्हणजे तुम्ही दुसरं लग्न केलं तर, पण एकदाही तुम्हाला मला शोधावंसं नाही वाटलं का? माझी तिकडं काय झालं असेल, मी कुठे असेल, मी जिवंत असेल की नाही, याचा तुमच्या मनात विचार देखील आला नाही का? असे आता रडतच रमा ही अक्षयला बोलते.
त्यानंतर आता अक्षय म्हणतो की रमा, I am sorry, पण आता वेळ निघून गेली आणि आता माझ्या आयुष्यात तूच नाही तर माझ्या आयुष्यात दुसरी कोणीतरी आहे आणि आमचं लग्नही झालंय. तेवढ्यात आता लगेचच ते ऐकून रमाला मोठा धक्का बसतो. तर आता रमा म्हणजे की म्हणजे, तर तेवढ्यात आता सीमा म्हणते की म्हणजे रमा, तू आता आमच्या या घरातून आणि अक्षयच्या आयुष्यातून निघून जायला हवंस. आणि ते ऐकताच आता रमाला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्यानंतर आता रमाकडे बघत आई आजी म्हणते की मला तुझ्यासारखीच तुझ्यापेक्षा जास्त शिकलेली नातसून आता मिळाली, तेव्हा रमा आता तू, असे म्हणत आता आई आजी निघून जाते. तर आता रमाला ते सगळं आठवून मोठा धक्का बसलेला असतो आणि जर कदाचित आपण मुकदमाच्या घरी गेलो आणि हे असं घडलं तर आपल्याला ते सहन होणार नाही, असे म्हणत पुन्हा आता रमा ही दरवाजा लॉक करून आता नीलकडे बघू लागते. इकडे आता सीमा तिच्या बेडरूममध्ये कपड्यांच्या घड्या घालत असते आणि तेवढ्यात माही आता सीमाकडे येते आणि लगेच आता सीमा देखील माही तिथे येताच खूप खुश होते. आणि त्यानंतर आता लगेच माही ही खुश होऊन आता सीमासमोर येताच आता सीमा म्हणते की काय झालं माही, तू आज खूप खुश दिसते ग, म्हणजे आता तू हळूहळू रमा बनत चालली आणि तुझ्यामध्ये बदल होत चालला बरं का. तर आता लगेच माही म्हणते की क्यूट आंटी, तुम्ही माझ्या क्यूट आंटी आहात बरोबर? तर सीमा म्हणते हो. तर आता माही म्हणते की हे बघा, अक्षयसमोर मी तुम्हाला आई म्हणते आणि इतर वेळेस क्यूट आंटी, पण मी तुम्हाला कायम आई म्हणू का? तर हसतच खुश होऊन आता सीमा म्हणते की हे काय विचारणं झालंय का? आणि लगेच सीमा म्हणते की अगं म्हण ना मला, मी तुझी आईच आहे, असे म्हणत आता प्रेमाने माही आता सीमाला मिठी मारते. आणि आता मिठी मारताच इकडे माहीसुद्धा खूप खुश झालेली असते आणि विचार करत आता माही पटकन म्हणते की पण मग ते माझं मंगळसूत्र. हसतच आता सीमा म्हणते की ते तुटलं ना, पण करू आपण नवीन, ते तर होईलच, त्याची तू काही काळजी करू नको. तेव्हा आता माही ही मान हलवते आणि विचार करू लागते. आणि इकडे आता अनिल हा रमाला देविकाच्या घरी घेऊन येतो आणि आता देविका ही आतमध्ये असते. तेव्हा आता घरी येताच तो खूप मोठा हॉल बघून आता रमा त्या घराकडे इकडे तिकडे बघू लागते. पटकन आता किचनमधून नील हा पाणी घेऊन येतो आणि पेनकिलरची गोळी आता रमाला देतो. नील म्हणतो की ही घे रमा पेनकिलरची गोळी, डॉक्टरने सांगितल्याप्रमाणे मी आणली आणि हे पाणी. नील म्हणतो की आता एवढ्या देविका मॉम ह्या येतीलच आणि देविका मॉम म्हणजे माझ्या गर्लफ्रेंडची सावत्र आई. नंतर आता नील म्हणतो की हे बघ रमा, तू फ्रेश होऊन घे, तुला आरामाची गरज आहे. आणि तेवढ्यात आता समोरून वरून देविका आता खाली येऊ लागते आणि देविका खाली येत असताना आता नील आणि रमाचे लक्ष देविकाकडे जाते. तर मोठ्या स्टाईलने देविका खाली येत रमाकडे बघते. रमाकडे बघत आता देविका खुश झालेली असते.
रमाकडे बघत आता देविका म्हणते की welcome my sweet baby Rama darling. आणि प्रेमाने आता देविका ही रमासमोर येते. रमाला आता देविकाचे वागणे जरा विचित्र वाटत असते. त्यानंतर आता देविका म्हणते की गग रमा बस ना. आणि रमा आता सोफ्यावरती बसते. तर आता देविका रमासोबत गप्पा मारू लागते आणि त्यानंतर आता देविका ही रमाला सांगते की आणि लगेच देविका म्हणते की मी जरी रमाची सावत्र आई असली ना, ती माझ्या अगदी सख्या मुलीप्रमाणे आहे. अगं आत्तापर्यंत मी तिला सख्या मुलीप्रमाणे वाढवलंय, पण तिने काय केलं माहिती का? तिने तुझ्या नवऱ्याशी लग्न केलं, असे देविका आता रमाला सांगते. आणि त्यानंतर आता इकडे देविका म्हणते की हे ॲक्सिडंट कसा झाला? हा ॲक्सिडंट घडवून आणला असेल का आणि तुला मारण्यासाठी हा ॲक्सिडंट केला असेल का? असे प्रश्न आता देविका ही रमाला करू लागताच रमाला मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्याच वेळेस आता इकडे सायदाने पुन्हा अक्षयची भेट घेतलेली असते. सायदा आता अक्षयच्या घरी आलेला असतो आणि अक्षयच्या घरी येताच आता सायदा आणि आता कंपनीमध्ये येऊन सायदाने अक्षयची भेट घेतलेली असतानाच आता इकडे रमा ही कावेरीच्या घरी आलेली असते आणि जेवणाचा आता इकडे कावेरीच्या घरी पुन्हा आता बेत केलेला असतो. इकडे आता सायदा हा कंपनीमध्ये येऊन अक्षयची भेट घेतो खरी, पण त्याच वेळेस आता अक्षय सायदाला म्हणतो की सायदा, अरे माझ्या बायकोच्या माहेरी आज जेवणाचा खूप मस्त बेत केला आहे, चल आपण एकदा जाऊन येऊया. तर आता खूप आग्रह करता अक्षय हा सायदाला घेऊन आता रमाच्या आईच्या घरी आलेला असतो आणि त्याच वेळेस आतमध्ये रमा ही आता कावेरीसमोर बसलेली असते आणि आता मंगला मावशी कावेरी आता रमाला जेवण्यासाठी फोर्स करत असतात. आणि त्याच वेळेस आता सायदा हा अक्षयसोबत आता तिथे येतो. तर आता अक्षयच्या त्या माहीला सायदा बघून रमाचे भयानक सत्य सायदा आता अक्षयला सांगणार का हे बघण्यासाठी आणि रमाचे भयानक सत्य आता अक्षय समोर येऊन ही त्याची रमा नाही तर त्याची रमा ही दुसरीच असल्याचे सत्य हे अक्षयला कसे समजणार? तर तिकडे नीलच्या ताब्यातून आता रमाची सुटका कशी होणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.